नाईकबा पीकेपीएस सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध. चेअरमन संजय सौंदलगे. सहावी सर्वसाधारण वार्षिक सभा उत्साहाने संपन्न. बोरगाववाडीसारख्या ग्रामीण भागामध्ये सहकार क्षेत्रात अल्पावधीत गरुड झेप घेत श्री.नाईकबा पीकेपीएस सोसायटीने उत्कृष्ट कामगिरी केली असून यंदा सभासदांना 10% लाभांश बरोबरच शासनाच्या विविध शासकीय सोयीसुविधा पुरवणार असल्याचं प्रतिपादन संस्थापक चेअरमन संजय सौंदलगे यांनी केलं. ते श्री.नाईकबा विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या सहाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. अध्यक्षस्थानी जनवाड पीकेपीएसचे चेअरमन उदय पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थित म्हणून हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील हे होते. यावेळी प्रारंभी अहवाल सालात निधन झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर नाईकबा प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर अहवाल वाचन करताना चेअरमन संजय सौंदलगे पुढे म्हणाले की, माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 वर्षामध्ये संस्थेने समाधानकारक प्रगती केली आहे. संघाची सभासद संख्या 183, खेळतं भांडवल 4,51,51,691 रुपये, निधी 16,23,282 रुपये, ठेवी 4,12,47,689 रुपये, गुंतवणूक 1,42,58,767 रुपये, कर्ज 2,69,96,410 रुपये. तर या संघाला निव्वळ नफा 6,05,471 रुपये झाला असल्याचं सांगितलं. यावेळी उदय पाटील म्हणाले, संचालक मंडळाच्या पारदर्शक कारभारामुळे संस्थेने चांगली झेप घेतली आहे. एवढ्या कमी वेळेत प्रगती व सभासदांना लाभांश देणारी नाईकबा ही एकमेव संस्था असल्याचं त्यांनी सांगितलं. या वार्षिक सभेचं औचित्य साधून गुणवंत विद्यार्थी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास व्हाईस चेअरमन सुरेश खानुरे, चांद शिरदवाड माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुरेश खोत, ढोणेवाडी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संतोष हिरेकुडे, कुमार बाकळे, प्रदीप रुगे, महालिंग सूर्यवंशी, अरविंद पाटील, गुंडूराव खोत, बाबासाहेब मगदूम, महादेव कुंभार, नायकू खोत, मारुती खोत, परसू खोत, अमोल शिंदे, दीपाली गुळगुळे, सुभाष गुळगुळे, विद्याश्री खोत, दत्ता जाधव, सेक्रेटरी प्रियांका खोत यांच्यासह मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, हितचिंतक व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व सूत्रसंचालन शिवाजी खोत यांनी तर आभार अनिल खोत यांनी मानले. बोरगाववाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
संस्थेचे एकूण सभासद 183 असून अहवाल सालात संचालक मंडळाने 9 सभासद नवीन स्वीकारले आहे आणि 3 सभासदांना कमी झालेले आहे. अहवाल सालामध्ये संस्थेचे एकूण खेळते भांडवल 4,51,51,791 रुपये 11 पैसे इतकी अहवाल साली दिनांक 31/3/2025 अखेर 16,23,282 रुपये 51 पैसे इतकी निधी जमा झाले आहे. ठेवी आपल्या संस्थेच्या गत अहवाल सालापेक्षा सन 2024-25 साली तब्बल 1,15,00,480 रुपये इतकी ठेव वाढ होऊन गेल्या वर्षीपेक्षा गत कोटी 12,47,789 रुपये 70 पैसे. 31/3/2025 अखेर 4,12,47,689 रुपये 70 पैसे इतकी ठेव संग्रहित झाली असून मी संचालक मंडळाच्या वतीने ठेवीदारांचे मनपूर्वक आभार करतो. शिल्लक व गुंतवणूक दिनांक 31/3/2025 अखेर विविध संस्थांमध्ये चालू खाते व बचत खात्यामध्ये 33,45,437 रुपये 11 पैसे इतकी शिल्लक ठेवण्यात आले आहे. तसेच विविध बँका व विविध संस्था एकूण कॉल डिपॉझिट 1,42,58,765 इतकी ठेव स्वरूपात गुंतवणूक करण्यात आली आहे. 2024-25 अखेर सभासदांना कर्ज पुरवठा केलेला एकूण कर्ज रक्कम 2,69,96,410 रुपये इतका गत वर्षापेक्षा 80,68,860 रुपयेने अधिक कर्ज वितरण करण्यात आले आहे. सर्व कर्जदार आपल्या संस्थेच्या अहवाल सालात 6,05,471 रुपये 90 पैसे.
आम्ही एवढं पीकेपीएस बघितलंय, 6 वर्षी मला वाटतं डिव्हिडंड देणार ही प्रथमच प्राथमिक पद्धतीनं संस्था असं मी वाटतंय मला. आणि त्यांना प्रथमतः मी संजय आणि संजयच्या टीमला मला कॉंग्रॅच्युलेशन करायचं मला सगळ्यांच्या वतीनं अपेक्षा करतो. आता इथून पीकेपीएस चालवायचं म्हटलं तर असं एवढं काटकसरीचं होणार आहे की डीसीसी बँके थ्रू आता जसं मी नॅशनल बँकेला सकाळी 10ला.